ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर मुंबई आणि पुण्यातल्या घडामोडींचा घेऊयात टॉप ट्वेंटी आढावा. लवकरच मुंबईकरांना समुद्रांच्या लाटांवर स्वार होऊन नवी मुंबई गाठता येणार आहे अवघ्या काही मिनिटात, कारण भाऊचा धक्का ते नेरूळपर्यंतच्या जलवाहतुकीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली. नूतनीकरण करण्यात आलेल्या भाऊच्या धक्क्यावरील प्रवासी थांब्याच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. दोन हजार अठरा पर्यंत या जलवाहतुकीला सुरुवात होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर मुंबई पोर्ट ट्रस्टसह राज्यभरातील बंदर विकास मंडळाकडे असलेल्या जमिनींसंदर्भात नितीन गडकरींनी महत्त्वाच्या घोषणाही केल्या.
मार्च दोन हजार अठरा मध्ये आपण मुंबई ईस्टर्न फ्रंटचं वॉटर ट्रान्सपोर्ट सुरू करू आणि आपण ज्या फिल्ममध्ये बघितलं की रोरोच्या माध्यमातून कशा प्रकारे आपल्याला ज्या अंतराकरता दोन दोन अडीच अडीच तास या ठिकाणी लागत होते ते पंधरा पंधरा मिनिटात आपण करू.
माननीय मुख्यमंत्री जी को दिखाकर पॉलिसी बनाई है और उसमें मैंने और एक प्रोविजन करने के लिए कहा है. इसके बाद में अगर कोई अड़चन आती है, कोई तो महाराष्ट्र सरकार के चीफ सेक्रेटरी की अध्यक्षता में कमेटी बनाकर उनको सब अधिकार दिए हैं, क्योंकि मुंबई के हित में जो भी निर्णय है वो मुंबई में हो सकते हैं, दिल्ली में हो सकते, हो ही नहीं सकते.
मुंबईत होणाऱ्या कोल्डप्लेच्या कॉन्सर्टवरून काँग्रेसनं सरकारवर जोरदार टीका केली. या कार्यक्रमात आयोजकांनी सरकारकडे मद्यपानाची परवानगी मागितली असून सरकारनं त्यावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी काँग्रेसच्या सचिन सावंत यांनी केली. तसंच याआधी कोणत्याही सरकारनं अशा प्रकारच्या कार्यक्रमांना सहआयोजकत्व दिलं नसल्याचा आरोपही काँग्रेसनं केला. येत्या एकोणीस नोव्हेंबरला बीकेसीच्या एम एम आर डी ग्राउंडवर कोल्डप्लेचा कॉन्सर्ट रंगणार आहे.
कुठल्या तऱ्हेची सामाजिक प्रेरणा तरुणांना, युवकांना मिळेल ह्याच्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ह्या संदर्भामध्ये एंटरटेनमेंट टॅक्सबद्दल असेल, ऍक्टच्या संदर्भातल्या त्या ठिकाणी मूलभूत त्रुटी असतील किंवा त्या संदर्भातल्या मूलभूत अशा त्या गरजा असतील, अटी असतील, त्या सर्वांचं पालन करण्याकरता या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनाचं त्या ठिकाणी परीक्षण लेखापरीक्षकामार्फत व्हायला पाहिजे.
नवी मुंबई पालिका आयुक्त तुकाराम मुंढे पुन्हा एकदा बॅक इन ॲक्शन आल्याचं दिसून येतंय. गेल्या तीन महिन्यांपासून शहरात बंद झालेली अनधिकृत इमारतींवरील कारवाई पुन्हा सुरू होणार असल्याचे संकेत आयुक्त तुकाराम मुंढे यांनी दिलेत. पालिका तसंच सिडकोच्या ज्या भूखंडांवर अतिक्रमण करण्यात आलंय अशा बांधकामांवर पालिकेचा हातोडा पडणार आहे. नवी मुंबईचे आयुक्त म्हणून कारभार स्वीकारल्यानंतर मुंढेंनी अनधिकृत इमारतींविरोधात धडक मोहीम उघडली होती. मात्र रहिवाशांच्या विरोधानंतर ही कारवाई थांबवण्यात आली होती.
म्हाडा योजनेअंतर्गत घर मिळवून देण्याचा आमिष दाखवून लोकांना लुबाडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. या प्रकरणी ठाणे पोलिसांनी पाच जणांना अटक केली. सुहास पाटील हा या ठकसेनांच्या टोळीचा म्होरक्या आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सुहासनं ठाण्यात मोक्याच्या ठिकाणी कार्यालय थाटली होती. आरोपी म्हाडाच्या मध्ये काम आणि ओळख असल्याचं भासवून गरजूंना घर मिळवून देण्याचा आमिष दाखवायचा. भाईंदरमधल्या एका गृहस्थाकडून आरोपीनं घराच्या नावाखाली तब्बल साडेबारा लाख रुपये घेतले. मात्र पैसे भरूनही घर न मिळाल्यानं त्यानं पोलिसात धाव घेतली आणि या ठकसेनाच्या टोळीचा पर्दाफाश झाला. भिवंडीत रस्त्यावरील खड्ड्यांनी त्रस्त झालेल्या एका दाम्पत्यानं स्वतःच्या चेहऱ्याला काळं फासून आत्मक्लेश आंदोलन केलं. ज्ञानेश्वर गोसावी आणि काजल गोसावी असं या दाम्पत्याचं नाव आहे. गेल्याच वर्षी पालिका प्रशासनानं साडे अकरा कोटी रुपये खर्च करूनही शहरातील खड्ड्यांचा प्रश्न जैसे थेच आहे. खड्डेमय रस्त्यांवरून प्रवास केल्यानं शहरातील शेकडो नागरिकांना मणक्याचा आजार जडलाय. मात्र पालिकेचे डोळे उघडत नाहीयेत. पालिकेच्या या भोंगळ कारभाराचा निषेध करण्यासाठी गोसावी दाम्पत्यानं हे आत्मक्लेश आंदोलन केलं.
नाही केलं तर पॅरालिसिस देखील होऊ शकतो. म्हणजे आपल्या भिवंडी शहरातल्या नागरिकांच्या जीवावर हे सगळं उठलेलं आहे. आज त्यांना काही वाटत नाही आणि म्हणून आम्ही सपत्नीक, मी, माझी पत्नी काजल गोसावी आणि माझे सहकारी मित्रांसह या ठिकाणी स्वतःच्या चेहऱ्याला काळं फासून आत्मक्लेश करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे.
पुण्यातल्या हडपसर येथील एस आर पी एफ मैदानावर एका पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकारामुळे मृत्यू झाला. राम नामदेव नागरे असं छत्तीस वर्षीय मृत पोलिसाचं नाव आहे. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी सुरू असलेल्या सरावादरम्यान ही घटना घडली. राम नागरे नियंत्रण कक्षात नोकरीला होते. पोलीस खात्याअंतर्गत होणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक पदासाठीच्या सरावासाठी Nagare S R P F मैदानावर पोहोचले. सरावादरम्यान नागरे यांना अचानक त्रास जाणवू लागला. त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केलं, पण त्यांचा मृत्यू झाला. मुलगी झाली म्हणून सासरच्यांकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून घाटकोपरमध्ये एका विवाहितेनं आत्महत्या केली. घाटकोपरच्या कामालेन इथल्या दीपालय बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या अंकिता चरला या महिलेला चार महिन्यांपूर्वी मुलगी झाली. मुलगी झाल्यानं तिच्या सासरची मंडळी नाखुश होती. त्यांनी तिचा छळ सुरू केला आणि त्याला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी तिच्या सासू सासरे आणि पतीला घाटकोपर पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान अंकितानं आत्महत्या केली नसून तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे.
उसको लड़की हुई थी, वो भी उनको ससुराल वाले को पसंद नहीं था। और ससुराल वाले उनके जो मेरी बहन के सासू ससुर ससुर जी है, वो कभी चार महीने में कभी उनको मिलने भी नहीं आए। हॉस्पिटल में पहुंचे तो पता चला कि उन्होंने बताया कि अंकिता ने सुसाइड का कोशिश किया है।
प्रेयसी आणि तिच्या बहिणीनं फसवल्यानं निराश झालेल्या सत्तावीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्याची घटना कल्याणमध्ये घडली आहे. गोवंडी मोहल्ला इथे राहणाऱ्या इलियास शेख या तरुणाचं नात्यातल्याच त्याच्या प्रेयसीशी लग्न ठरलं होतं. मात्र लग्नापूर्वी ही तरुणी दुसऱ्या मुलासोबत पळून गेली. त्यानंतर तिच्या छोट्या बहिणीशी इलियासचं लग्न करायचं ठरलं. मात्र साखरपुड्यानंतर तिनेही या लग्नाला नकार दिला. त्यामुळे निराश झालेल्या इलियासनं थिनर पिऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी इलियासनं लिहिलेल्या चिठ्ठीत या सगळ्यांसाठी प्रेयसीच्या आईला जबाबदार धरलंय.
नोट भी लिखा था, जो उसके साथ में हादसा हुआ है, जो क्या क्या नहीं हुआ है, उसने सारी बातें उसके अंदर मेंशन किया है। उसने खुद डिप्रेशन में जाके मेरे बच्चे को उन्होंने काफ़ी उकसाया और मेरे बच्चे ने सुसाइड किया। मुझे मैं ये चाहता हूँ कि मेरे बच्चे को इंसाफ मिले। मेरा बच्चा गया, मेरे दिल, दिल का कलेजा गया है, मुझे इंसाफ चाहिए।
फेरीवाले आणि अनधिकृत टपऱ्यांनी बसस्थान बसवलेल्या कल्याणमधील आधारवाडी परिसरातल्या फुटपाथवर साप दिसल्यानं चांगलीच पळापळ झाली. घुणस जातीच्या अत्यंत विषारी सापाला पाहून परिसरात नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. गेले काही दिवस हा साप अनेकांना दिसत होता, मात्र त्याला पकडणं शक्य नव्हतं. अखेर काल सर्पमित्रांच्या मदतीनं या सापाला पकडण्यात आल्यानं लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. डोंबिवलीत कार्पेटवर जोरजोरात गाणी वाजवणाऱ्या तरुणांना रोखायला गेलेल्या पोलिसांना बेदम मारहाण करण्यात आली. देसलेपाडामध्ये रविवारी रात्री ही घटना घडली. मानपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक आर एस गजावरे आणि शिपाई टी ई सोनावणे हे नांदिवली भोपर रोडवर गस्त घालत होते. त्याचवेळी एका कारमध्ये कर्णकर्कश आवाजात गाणी वाजवली जात होती. पोलिसांनी विरोध करताच कारमधील चार तरुणांनी त्यांना बेदम मारहाण केली. पोलिसांनी जादा कुमक बोलावून त्यातील तिघांना अटक केली, तर एक जण फरार झालाय. भिवंडीतल्या बालाजीनगर परिसरात मोबाईलच्या दुकानावर हात साफ करणाऱ्या तीन चोरांना पोलिसांनी गजाआड केलं. तीन नोव्हेंबरला पहाटे दोनच्या दरम्यान दुकानाचं शटर उघडून चोरटे आत शिरले आणि महागडे मोबाईल आणि रोख रक्कम घेऊन या चोरट्यांनी पोबारा केला. मात्र एक चोरटा दुकानातच अडकून पडल्यानं चोरीची ही घटना उघडकीस आली. त्याचवेळी दुकानात काहीतरी घडत असल्याची कुणकुण दुकान मालकाला लागल्यानं दुकानदारानं धाव घेतली आणि दुकानात अडकलेल्या चोराला रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. सीसीटीव्हीच्या आधारे इतर दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून सहा लाख सदोतीस हजार रुपयाचे मोबाईल हस्तगत केलेत. दरम्यान या तिघांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लोणावळ्याजवळील एकविरा देवीच्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या मंदिरात चोरट्यांनी हात साफ केला. चोरट्यांनी मंदिराचा लोखंडी दरवाजाचं कुलूप तोडून देवीचा चांदीचा मुकुट आणि दानपेटी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सुदैवानं देवीच्या अंगावर फुलांचे हार असल्यानं या हारांमधील सुमारे साडे अकरा तोळ्यांचा सोन्याचा हार चोरट्यांना नजरेत आला नाही. दरम्यान मंदिरातील आणि परिसरातील सीसीटीव्ही यंत्रणा बंद असल्याने या चोरट्यांना पकडण्याचं एक मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे.
पुण्यात होणाऱ्या पहिल्या विश्व पंजाबी साहित्य संमेलनाच्या मंचावर पाकिस्तानी शायर फैज अहमद फैज यांचं नाव देण्यात येणार आहे. उरी हल्ल्यानंतर होणाऱ्या राजकीय विरोधामुळे संमेलनाचे आयोजक पाकिस्तानी साहित्यिकांकडून आमंत्रित त्यांना करू शकले नाहीत. मात्र मंचाला पाकिस्तानी फैज अहमद फैज यांचं नाव देऊन आयोजकांनी ही उणीव भरून काढली आहे. या तीन दिवसीय संमेलनाला अठरा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. अध्यक्षपदाचा मान पंजाबी साहित्यिक सुरजित सिंग पाथर यांना मिळाला असून या संमेलनासाठी जगभरातून दोनशे साहित्यिक हजेरी लावणार आहेत. आणि यासोबत मुंबई पुणे टॉप ट्वेंटीमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. बघत रहा ABP MAJHA.